नमस्कार मंडळी, तर चला आज आपण बनवूया शिल्लक राहिलेल्या साबुदाणापासून sabudana chivda कसा बनवायचा ते. तर कधी कधी काय होतं की उपवासाला साबुदाणा खाल्ला जात नाही किंवा मुलं अस मुलं घरी असतात म्हणून आपण एखाद्या वेळेला थोडासा जास्त भिजवतो, तर त्यातूनही तो शिल्लक राहतो. तर करायचं काय, तर फ्रीजमध्ये असाच पडून राहण्यापेक्षा आपण याचा मस्त असा खमंग sabudana chivda बनवू शकतो. तर तो कशा प्रकारे, आणि इथे बघू शकता मी बनवून घेतलेला आहे. अगदी कुरकुरीत होतो, खमंग होतो आणि आतपर्यंत व्यवस्थित तळला जातो. आणि तुम्ही हा sabudana chivda एक महिना किंवा पंधरा ते वीस दिवसांसाठी असा सहज स्टोअर करून ठेवू शकता. तर त्यासाठी मी इथे शिल्लक राहिलेल्या साबुदाणा खिचडी घेतलेली आहे. आता ही खिचडी आपल्याला ताटामध्ये पसरवून घ्यायची आहे आणि उन्हामध्ये कडकडीत दोन ते तीन दिवस आपल्याला ही सुकवून घ्यायची आहे. सुकवून घेतल्यानंतर काय होतं की हा साबुदाणा कडक बनतो आणि मोकळा होतो. तर या प्रकारे मी दोन्ही दोन दिवस हा साबुदाणा कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे. आता हा आपण फ्राय करून घेऊ. तर एका कढईमध्ये मी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये हा साबुदाणा घालून आपल्याला तळून घ्यायचा आहे. हा टाकल्या टाकल्या इतका छान फुलून येतो की आणि आतपर्यंत अजिबात कच्चा राहत नाही, एकदम मस्त आणि कुरकुरीत होऊन जातो. हा sabudana chivda तळत असताना अंगावरती तेल वगैरे अजिबात उडत नाही. तर हा तळून घेतलेला साबुदाणा मी एका मोठ्या पातेल्यामध्ये घेत आहे आणि याचमध्ये आपण आता तळून घेतलेले शेंगदाणे आणि त्याचबरोबर आपण थोड्याशा मिरच्यासुद्धा तळून यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत, जेणेकरून याची चव अजूनच वाढेल आणि खायलासुद्धा खूप छान लागतील. तर आपण तळून घेतलेल्या मिरच्या आणि शेंगदाणे आपल्या तळलेल्या साबुदाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे दोन ते तीन चम्मच आपल्याला पिठी साखर एकदम बारीक असलेली वापरायची आहे. त्यानंतर चवीसाठी काळं मीठ वापरायचं आहे. काळं मीठ यासाठी की ते आपल्या साबुदाण्यांना व्यवस्थित लागतं, मोठं मीठ ला लागत नाही, ते तळाला जाऊन बसतं, तर त्याच्यासाठी काळ्या मिठाचा वापर करावा आणि चव चवही खूप सुंदर येते काळ्या मिठाने. तर अशा प्रकारे आपला मस्त आणि कुरकुरीत उरलेल्या साबुदाणा खिचडीपासूनचा बनवलेला sabudana chivda तयार आहे. तर अशा छान छान रेसिपींसाठी चॅनलला सब सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.